महाराष्ट्र राज्याचे कार्यकुशल उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार Dhananjay munde, कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड. राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार Dhananjay munde, कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गडांना जेवढं महत्त्व आहे तेवढं इतर जिल्ह्यात पाहायला मिळत नाही. गड आणि बीड जिल्हा किंवा बीड जिल्ह्याचं राजकारण हे एकमेकाशी परस्पर पूरक आहेत, तर ते चुकीचं ठरणार नाही. मात्र याच बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक मोठं प्रस्थ असलेल्या पंकजा मुंडे यांच्यासोबत भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांचा झालेला संघर्ष हा उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. याच भगवानगडावर गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर अवघ्या सहाच महिन्यांनी म्हणजे जानेवारी दोन हजार पंधरामध्ये Dhananjay munde यांच्या गाडीवर देखील दगडफेक झाली होती. ही घटना देखील सगळ्यांच्याच लक्षात असेल. मात्र हा संघर्ष नामदेव शास्त्री आणि पंकजा मुंडे यांच्याप्रमाणे नामदेव शास्त्री आणि Dhananjay munde यांच्यातील नव्हता. Dhananjay munde यांच्या गाडीवर दगडफेक करणारे हे पंकजा मुंडे यांचे समर्थक किंवा भाजपचे कार्यकर्ते होते. मात्र आठ नऊ वर्षापूर्वी ज्या धनंजय मुंडेंच्या गाडीवर दगडफेक झाली त्याच Dhananjay munde यांच्यावर जेसीबी मधून फुलांची उधळण करत त्यांचं पायघड्या घालून गडावर स्वागत देखील पाहायला मिळालं. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेण्यासाठी, भगवान बाबांच्या समाधीवर डोकं टेकवण्यासाठी, शास्त्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी Dhananjay munde हे रात्री बारा वाजता जेव्हा भगवान गडावर पोहोचले तेव्हा तिथं झालेलं स्वागत पाहून त्यांच्या डोळ्यात देखील आनंदाश्रू आले. बीड ते भगवानगड अवघा साठ किलोमीटरचा प्रवास, मात्र हा साठ किलोमीटरचा प्रवास पार करायला Dhananjay munde यांना जवळपास दीड ते दोन तास लागले. कारण रस्त्यामध्ये पाचशे मीटरवर, अर्धा किलोमीटरवर, एक किलोमीटरवर, दोनशे मीटरवर चौका चौकामध्ये त्यांच्या स्वागतासाठी अठरा ते तीस वयोगटातील तरुणांसोबतच आबालवृद्ध देखील गर्दी करून होते. विशेष बाब म्हणजे भगवानगडाच्या पायथ्याशी देखील त्यांचं जे उत्स्फूर्त स्वागत झालं, जेसीबीनं त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला, क्रेननं त्यांना हार घालण्यात आला. हे सगळं पाहून Dhananjay munde यांचे देखील डोळे दिपले असतील. हा जो काही बदल आहे हा बदल कसा झाला म्हणजे दोन हजार नऊला गोपीनाथ मुंडे यांच्याशी राजकीय संघर्ष घेतल्यानंतर आणि दोन हजार बारा पासून शरद पवारांची साथ केल्यानंतर धनंजय मुंडे यांना समाजाच्या रोषाला बळी पडावं लागलं. अक्षरशः धनंजय मुंडे यांचा एकेरी उल्लेख, धनंजय मुंडेंच्या नावानं शिवीगाळ, धनंजय मुंडे यांच्या विरोधात अनेक पोस्ट, हा सगळा प्रकार धनंजय मुंडेंनी सहा ते आठ वर्ष सहन केला. चकार शब्दही त्यांनी समाजाच्या विरोधात किंवा गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात उच्चारला नाही. पंकजा मुंडे यांच्याशी त्यांचं राजकीय वैर होतं. राजकीय वैर असल्यामुळे ते राजकारणामध्ये त्यांना जरी विरोध करत असले तरी देखील व्यक्तिगत पातळीवर त्यांनी कुठेही पंकजा मुंडेंना कधीही टार्गेट करण्याचा प्रयत्न केला नाही. नामदेव शास्त्री यांनी धनंजय आणि पंकजा यांचे मार्ग वेगवेगळे झालेले आहेत, त्यामुळे त्या दोघांनी एकमेकांच्या मार्गात आडकाठी न आणता आपापल्या मार्गाने जावं. पंकजा मुंडे ही गडाची लेक आहे असं जेव्हा जाहीर केलं तेव्हा देखील धनंजय मुंडे यांना राग येणं साहजिक होतं. मात्र धनंजय मुंडे यांनी तो व्यक्त केला नाही. या उलट पंकजा मुंडे यांनी जेव्हा नामदेव शास्त्रींनी गडावरून राजकीय भाषण किंवा दसरा मेळावा घेण्यास विरोध केला, त्यानंतर या गडाला चॅलेंज म्हणून सावरगाव येथे दसरा मेळावा सुरू केला आणि सावरगाव येथे भगवान भक्तिगडाची निर्मिती केली. एकीकडं पंकजा मुंडे या भगवान गडाशी संघर्ष करत होत्या, तर दुसरीकडं याच भगवान गडाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहावा यासाठी धनंजय मुंडे धडपडत होते. धनंजय मुंडे किंवा पंडितांना मुंडे यांचं आणि भगवान गडाचं जे नातं आहे ते त्यांच्या आजोबा पंजोबापासूनचं आहे. धनंजय मुंडे यांच्या आई यांचं जे माहेर आहे त्या माहेरला भगवान बाबा हे सातत्याने यायचे आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा गोपीनाथ मुंडे आणि भगवान बाबा यांची ओळख झाली होती. पंडितांना मुंडे यांच्या पत्नी आणि धनंजय मुंडे यांच्या आईला लग्न झाल्यानंतर येती जातीसाठी आणायला स्वतः गोपीनाथ मुंडे त्या काळी गेले होते आणि त्यांच्या गावात भगवान बाबांचं त्यांना दर्शन झालं. तेव्हापासून भगवान गड आणि गोपीनाथ मुंडे यांचं देखील एक घट्ट नातं निर्माण झालं. गोपीनाथ मुंडेंनी त्र्याण्णव पासून त्या ठिकाणी दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केली. दसरा मेळाव्याच्या माध्यमातून समाजाचं, अठरा पगड जातीचं संघटन आपल्या पाठीशी उभा करण्यात गोपीनाथ मुंडे यांना यश आलं. मात्र त्यांच्या निधनानंतर हे यश किंवा हा समाज आपल्या पाठीशी ठेवण्यासाठी भगवान गडाचा आशीर्वाद आवश्यक आहे याचा विसर पंकजा मुंडे यांना पडला. दुसरीकडे धनंजय मुंडे हे मात्र राजकीय पटलावर आपलं अस्तित्व पणाला लावून चाचपडत असताना त्यांना भगवान गडाची गरज होती आणि त्यांनी भगवान गडाचं पावित्र्य, भगवान गडाचा मान सन्मान कायम राखण्याचा प्रयत्न केला. आज आठ नऊ वर्षानंतर धनंजय मुंडे यांच्या वाट्याला जे काही यश आलेलं आहे त्यामध्ये भगवान गडाचा आशीर्वाद हा मोठा आहे. भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांचा आशीर्वाद हा मोठा आहे.
असं म्हटलं जातं की तुम्ही कितीही उच्च पदावर पोहोचला तरी देखील तुमच्यामध्ये जर का विनम्रता असेल, तुम्ही जर का थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी झुकणार असाल तर नियतीसुद्धा तुमच्यापुढे झुकते आणि तुमच्या मनाप्रमाणे सगळे फासे पडतात. असाच कदाचित अनुभव हा दोन हजार चौदा नंतर म्हणजे विरोधी पक्षनेते झाल्यानंतर धनंजय मुंडे यांना आला असावा आणि त्यामुळेच दोन हजार पंधराच्या एका दुर्दैवी घटनेनंतर म्हणजेच गाडीवर झालेल्या दगडफेकीची घटना जर का सोडली तर धनंजय मुंडे यांनी भगवानगडाशी आपलं नातं अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न केला. सातत्यानं भगवानगडाच्या विकासाचे प्रश्न असतील, भगवानगडांच्या महंताच्या काही अडचणी असतील किंवा इतरही कुठल्या बाबतीत धनंजय मुंडे हे कायम खंबीरपणे महंतांसोबत उभे राहिलेले आहेत आणि महंतांनी देखील त्यांचा मान सन्मान राखत त्यांच्या पाठीशी आपला आशीर्वाद कायम ठेवला. याचा प्रत्यय गुरुपौर्णिमेच्या दिवशी आला. रात्री बारा वाजता देखील शेकडो तरुण हे आपल्या या लाडक्या नेत्यासोबत एक सेल्फी घेण्यासाठी थांबून होते. रात्री तीन वाजले तरी देखील धनंजय मुंडे यांच्या भोवती असलेली तरुणांची गर्दी कमी होत नव्हती. हा जो काही चमत्कार आहे तो भगवान गडाच्या आशीर्वादामुळं झालेला आहे हे मान्यच करावं लागेल. आणि त्यामुळेच या ठिकाणी म्हणजेच भगवानगड येथे ज्या धनंजय मुंडे यांच्यावर दगडफेक झाली होती त्याच भगवानगडावर धनंजय मुंडे यांच्यावर फुलांची उधळण करत रेड कार्पेट टाकत त्यांचं जे काही स्वागत झालं ते न भूतो न भविष्यती असंच होतं. आणि या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या तोंडून एक शब्द जो निघून गेला त्याला अनन्यसाधारण असं महत्व आहे. तो शब्द होता भगवान के दर देर, भगवान के घर में देर है पर अंधेर नहीं है. असाच प्रत्यय धनंजय मुंडे यांना आला. निश्चितपणे साधू संतांचे आशीर्वाद किंवा राजकारणी मंडळी हे साधू संतांसमोर नतमस्तक नेहमीच होताना आपण पाहिलेलं आहे. पण ज्या ठिकाणी आपल्याला विरोध झाला तो विरोध दुर्लक्षित करून त्या महंतांना किंवा त्या गडाला किंवा त्या समाजाला आपलंसं करण्यामध्ये धनंजय मुंडे यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळेच भविष्याच्या काळात ओबीसीचं एक नवं नेतृत्व म्हणून जर का ते उदयास आले तर आश्चर्य वाटायला नको. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.